कालकुंद्रीत तरुणाचा संशयास्पद मृत्यू, नदीपात्रात कुजलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. कालकुंद्री तालुका चंदगड येथील ताम्रपर्णी नदीपात्रात एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली. सागर गोपाळ पाटील वय 36 राहणार दिंडलकोप तालुका चंदगड, सध्या राहणार कालकुंद्री असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेची नोंद चंदगड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सागर पाटील हे मनोहर शिवाजी पाटील राहणार सरस्वती नगर कालकुंद्री यांचे जावई होते. काही दिवसापासून ते कालकुंद्री येथे राहत होते. मनोहर पाटील यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सागर 7 मार्च रोजी शिनोळी येथे कामाला जात असल्याचं सांगून घरातून गेला होता. मात्र त्यानंतर 8 ते 10 दिवस त्याचा कोणताही पत्ता लागला नाही. नातेवाईकांनी त्याचा शोधाशोध घेतला, परंतु तो सापडला नाही. अखेर 17 मार्च रोजी दुपारी 1:30 वाजता कालकुंद्री व कागणी या दोन नदीघाटाच्या दरम्यान ताम्रपर्णी नदीपात्रात सागरचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर मनोहर पाटील यांनी चंदगड पोलीस ठाण्यात वर्दी दिली. पोलिसांनी भारतीय दंडविधान संहिता कलम 1994चे कलम 174 नुसार आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. सहाय्यक पोलीस फौजदार सावंत आणि पोलीस शिपाई कुशाल शिंदे यांनी प्राथमिक तपास केला. चंदगडचे पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भिंगारदिवे करत आहेत. तरुणाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.